नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हा अवधूत, अवधूत मागे सर. काय करताय तू?
मी चपली बघतो, चपलीवर.
काय करायचं आहे आता आपल्याला?
पपली तापती.
ह्या ताटलेत का पपई?
पपली ताटीत.
हे आहे पपई, गावरान पपई आहेत ह्या. आणि अवधूत बघा कसा कापितोय. काय कापायचं आहे तुला?
आती तापू.
हा काप. काय आहे ते? इकडे बघ माझ्या कधी. दादा, अय दादा,
आती तापू.
इकडे बघ ना माझ्या कधी.
फॅक्टरी झोपून चालली.
हा, काय आहे ते?
पपली.
पपली कुणाला खायची पपली?
ना ना.
नानाला खायची? तुला नाही खायची का? तुला पण खायची?
बड्डे तुला.
बड्डे करायचा? कोणाचा बड्डे करायचा?
तुझ्या.
माझ्या. मग म्हण हॅपी बर्थडे टू you.
आधीचे तापता.
कोणी कापायचा केक?
मी.
तू केक काप. बड्डे माझा, केक तू कापणार का? होय, बड्डे माझा, केक तू कापणार का?
ना तू तापताल
मी कापू? बघू दे इकडं.
ना मी तापतो.
बरं, तू काप.
ती आत.
कसा मस्ती करत आहे, मला कापून पण देत नाही. बघ कसं कापतोय. या पपई खायला. तू म्हण बरं, पपई खायला या. दादा, अवधूत, ए अवधूत, अवधूत, अय पिल्लू. खेळत होता वाव शेत वावरात, आता आलाय. आता म्हणतोय पपई कापाई. वा कसा कापितो, वाकडीन तिकडीन.
आता याला, आता याला तर.
हम्म, आता उभा करू.
बाबा.
आता उभा करायची. कापण दा चाकू.
चलो दोन्ही हातावर.
दोन्ही हात लाव मी. आणि दोन्ही हात लावले कसं काय जमन कापायला तुला? हा काप.
ताप, नीट. आ.
अवधूतने कापली पपई. मला एक फागले. या पपई खायला. कसा अवधूत पपई खातोय का? काय खातोय तो?
पपली.
पपई खातोय वय. आणि धर ही पपई. अजून यातले बी काढायचे राहिलेत काहींचे. हो.
तू म्हण बरं, पपई खायला या.
पपई खायला या.
व्हिडिओ आवडला तर
आई त्याला आजीला द्या पपई.
शेअर करा. हा म्हण, व्हिडिओ आवडला तर
आजीला द्या ते.
हा आजीला पण द्यायची पपई.
आपल्या
हा आपल्या
आपल्या आजी बालुनीला द्या दिली आहे.
बोल.
तुझी द्यायची.
येईन उद्या. तू म्हण ना. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा.
काय?
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ. अवधूत बाय कर. इकडे बघून, माझ्या का बघून कर पाय बाय. मग श्री स्वामी समर्थ.
ही.